नवीन शैक्षणिक वर्षात मुलांसाठी अत्याधुनिक अभ्यासिकामध्ये स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करता येईल, या दृष्टिकोनातून जिल्ह्यातील नावीन्यपूर्ण अभ्यासिकेचं कामकाज जून अखेरपर्यंत पूर्ण करा, असे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी ग्रामसेवकांना दिले.
जिल्ह्यातील मोठ्या ग्रामपंचायतीच्या ठिकाणी नावीन्यपूर्ण उपक्रमांतर्गत सन दोन हजार बावीस तेवीस आणि सन दोन हजार तेवीस चोवीस या दोन वर्षात बावन्न अत्याधुनिक अभ्यासिका उभारण्यासाठी निधी मंजूर केला होता. गुरुवारी अभ्यासिकांचे बांधकाम, फर्निचर, लाईट फिटिंग, बैठक व्यवस्था, सोलर लाईट अंतर्गत लहान मोठ्या कामांचा आढावा मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी घेतला. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये एकोणावीस तर सन चोवीसमध्ये तेवीस ग्रामपंचायतींना विशेष अनुदानावर मंजुरी केलं होतं. त्यानुसार अभ्यासिकांचं बांधकाम, अन्य कामांनाही सुरुवात झाली होती. ग्रामीण भागातील विद्यार्थी प्रचंड मेहनती आणि हुशार असतात, परंतु आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना स्पर्धा परीक्षांपासून वंचित राहावं लागतं. U P S C, M P S सीसह यासह विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करायची म्हटलं की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पुणे, मुंबई अशा मोठ्या शहरात जावं लागतं. मात्र इच्छा असूनही अनेक विद्यार्थ्यांना केवळ आर्थिक परिस्थितीमुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी मोठ्या शहरात जाणं शक्य नाही. त्यासाठी विकास मीना यांनी जिल्ह्यातील प्रत्येक गावात अभ्यासिका असावी, जेणेकरून प्रत्येक गरीब विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करून अधिकारी बनण्याचं स्वप्न साकारता येईल. त्या अनुषंगानं गुरुवारी झालेल्या बैठकीत बावीस तेवीस मधील अभ्यासिकांचं काम जून अखेरपर्यंत, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मंजुरी दिलेल्या अभ्यासिकांचं काम डिसेंबर अखेरपर्यंत युद्धपातळीवर पूर्ण करण्याचे आदेश संबंधित ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांना देण्यात आले आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.